नमस्कार, पालघर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाडा मलवाडा रस्त्यावरील देवळी पुलाजवळील काँक्रीट रस्त्याच्या कामावर प्रश्नचिन्ह. वाडा तालुक्यातील वाडा मलवाडा रस्त्यावर देवळी मानिवली दरम्यान देवळी पुलाजवळ सध्या काँक्रीट रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र या सुरू असलेल्या कामात गंभीर त्रुटी आढळून येत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. काँक्रीट रस्ता बांधताना ठरवून दिलेल्या मापदंडानुसार काम होत नसल्याचे प्रत्यक्ष पाहणीत दिसून येत आहे. रस्त्यात भरले जाणारे काँक्रीट अपेक्षित थिकनेसपेक्षा कमी भरले असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. चॅनल व थिकनेस यामध्ये तफावत असून काही ठिकाणी काँक्रीटच्या खालच्या भागात गॅपही दिसत आहे. यामुळे रस्त्याची गुणवत्ता आणि टिकाऊपणाबाबत प्रश्न निर्माण झाले आहेत. याशिवाय शासकीय नियमांनुसार कोणत्याही सार्वजनिक रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी माहिती फलक लावणे बंधनकारक असते. मात्र सदर ठिकाणी सुरू असलेल्या रस्त्याच्या कामासंदर्भात कामाची किंमत, मजुरीची वर्ष, निधीची तरतूद, संबंधित विभाग याबाबत कोणतीही माहिती दर्शवणारा बोर्ड लावलेला आढळून येत नाही. जर अशाच प्रकारे निकृष्ट दर्जाचे काम सुरू राहिले तर शासनाचा मोठ्या प्रमाणात निधी वाया जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा रस्ता परिसरातील गावकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून दैनंदिन वाहतुकीसाठी उपयोगी ठरणारा आहे. त्यामुळे दक्ष नागरिकांनी व ग्रामस्थांनी या रस्त्याच्या कामावर लक्ष ठेवावे. तसेच संबंधित प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी तातडीने याची दखल घेऊन कामाची गुणवत्ता तपासावी अशी मागणी होत आहे. वेळेत योग्य उपाययोजना केल्यास रस्ता दर्जेदार बनेल आणि शासनाचा निधीही सुरक्षित राहील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.